भाऊ, आता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. आपण त्यातले पाटील गटाच्या वतीने एक उमेदवार आहात. आंबेडकर चळवळीमधलं आपलं योगदान, चळवळीतलं योगदान मोठं आहे. काय सांगाल, सध्याच्या निवडणुकीत कशा प्रकारे पाहता?
सध्याची निवडणूक ही करमाळा तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या जे काही आपण असं म्हणूया त्याला एक प्रकारे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा करमाळा तालुक्यामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा उभा राहिला त्याच्या अगोदर करमाळा तालुक्यातला ऊस हा पुणे जिल्ह्यामध्ये जात होता, माळेगाव सहकारी साखर कारखान्यापर्यंत अकलूजला जात होता. ज्यावेळेस Aadinath Karkhana उभा राहिला त्यावेळेस करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न मोठा सुटला. आदरणीय गोविंद बापू असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, शंकरराव मोहिते पाटलांनी जे काही योगदान दिलेलं आहे करमाळा तालुक्यासाठी तो कारखाना उभा करायला, आणि त्याच्यातून हा कारखाना उभा राहिला आणि शेतकऱ्यांना एक मोठा आधार झाला ऊस घालवण्यासाठी. परंतु काही काळाच्या नंतर तो कारखाना आज पूर्णपणे बंद अवस्थेत आहे, पूर्ण अडचणी सापडलेला आहे आणि तो कर्जामध्ये आहे. आणि अशा स्थितीमध्ये ही निवडणूक लागलेली आहे. याच्यातून त्या कारखान्याला संजीवनी देण्याचं काम करण्याची जबाबदारी आता निश्चितच आपल्या सर्व, मी तर म्हणेल की आमचा जो नारायण पाटील, आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनेल आहे त्या पॅनेलवर आता ही फार मोठी जबाबदारी आहे असं मी मानतो.
भाऊ, आता आपण पाहिलं तर एकनिष्ठा एक फक्त नावाला राहिलेली आहे. गट बदलायचे सोयीचं राजकारण सर्वत्र दिसून येतं. महायुतीचं आता या ठिकाणी म्हटलं जातं, परंतु त्यामध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचेच म्हणजे आमदारां विधानसभेला जे आबांसोबत काम केलं ते आता महायुतीमध्ये दिसून येत आहे. आपण आता विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, महाविकास आघाडीसोबत होता आणि आता सुद्धा आबांसोबतच आहात, काय सांगा?
<clears throat> मी गेली 3 विधानसभा नारायण आबांबरोबर आहे. कारण ज्यावेळेस 2014ला नारायण आबा पाटील उभा राहिले त्याच्या अगोदर मी 2012च्या सुमारास नारायण आबा पाटील यांच्याबरोबर मी एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला आणि मी ठरवलं की करमाळा तालुक्यामध्ये बदल कोण घडवू शकतं, करमाळा तालुक्याचा विकास कोण करू शकतं, तेव्हा माझ्या निरीक्षणामध्ये आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे प्रकर्षाने माझ्या लक्षात आले आणि मी ठरवलं की आपल्याला या तालुक्यामध्ये सामाजिक काम करायचं आहे, शेतकऱ्यांच्या हिताचं काम करायचं आहे, दलित शोषित पीडित वर्गाच्या हिताचं काम करायचं आहे, मग आपण या माणसाच्या पाठीशी उभा राहिले पाहिजे. म्हणून 2014च्या विधानसभेला बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून आदरणीय नारायणआबा पाटील यांना आम्ही पाठिंबा दिला आणि आदरणीय नारायणआबा पाटील हे 257 मतांनी आमदार झाले आणि आम्हाला एक खरा आनंद झाला की आपण आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून त्यांना जो पाठिंबा दिला आणि त्याच्यातून ते आमदार म्हणून निवडून आले, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपण स्वतः आमदार झालो, अशा पद्धतीची त्यावेळेस आमची भावना झाली.
भाऊ, कोणताही कार्यकर्ता म्हटलं की ते त्याची एक स्वतःची ओळख असते, त्याच्या मागे कुठंतरी लोकमत असतं आणि त्या लोकमतातून तो कार्यकर्ता कोणत्याही गटाकडे अशा प्रकारचा एकनिष्ठ कार्यकर्ता आणि त्याच्या मागचं जे लोकमत आहे ते आपल्याकडे आलं पाहिजे, यासाठी वेगवेगळे आमिष असतात. त्या अनुषंगाने आपले एक तालुक्यातली ओळख म्हणा किंवा जिल्ह्यातले एक आपलं चळवळीतलं नाव म्हणा, त्या अनुषंगाने आपल्यालाही काही आमिष आले असतील, काय सांगा?
निश्चितच 2014लाही काय आमिष होती, 2019लाही आमिष होती आणि कालच्या 2024च्या विधानसभेलाही फार मोठी आमिष होती. परंतु जी एक निष्ठा असते आणि आदरणीय नारायणआबा पाटील यांच्यामध्ये माणुसकी जपण्याचं जे स्थान आहे हे आमच्या लक्षात आलं आणि आम्ही ठरवलं की आपल्याला किती जरी आमिष दुसऱ्या गटांकडून आली तरी आपण आमिषाला बळायचं नाही. आपण ठामपणे सर्व आमिषांना फेटाळून नारायणआबा पाटील यांच्या पाठीशी आपण ठामपणे गेली 3 विधानसभा उभा आहे आणि मला त्यांच्या पाठीशी बहुजन संघर्ष सेना उभा करताना निश्चित समाधान वाटतं की एका तालुक्याचा विकास करणारा नेता, तालुक्याला पुढे घेऊन जाणारा नेता म्हणून नारायणआबा पाटील यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे.
भाऊ, आता Aadinath कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, प्रचाराचे नारळ फुटत आहेत. काल माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फुटला, आज झोळ गटाचा नारळ फुटलेला आहे. कालच्या जे काय नारळ त्या ठिकाणी शुभारंभ झाला प्रचाराचा, शिंदे गटाचा, त्यावेळेस त्या ठिकाणी सुभाष गुळवे यांनी आबांना कारखान्याच्या संदर्भात जबाबदार धरलं. जर बारामती ॲग्रोला कारखाना आला असता तर बऱ्याच चांगला चालला असता, परंतु आबांनी त्यात आडकाठी आणली किंवा इतर काही गोष्टी असतील त्या टीकात्मक स्वरूपातल्या म्हणा किंवा त्यांच्या एक त्यांना ज्या काही गोष्टी आबांच्या बाबतीतल्या आहेत ती जरा वेगळ्या पद्धतीने मांडल्या गेल्या, काय सांगा?
तर महत्वाचं म्हणजे कसं आहे, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यसिंह मोहिते पाटील आणि आदरणीय जयवंतराव जगताप भाऊ, आदरणीय नारायणाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण आता या कारखान्याची निवडणूक लढवतोय. नारायणाबा पाटील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदार झालेले आहेत. सुभाष गुळवे हे विधानसभेला बरोबर होते आणि आज ते कारखान्याला संजय शिंदे यांच्या बरोबर आहेत आणि ते म्हणाले की नारायणाबा कारखान्याच्या वाटोळ्याला जबाबदार आहेत. पण सुभाष गुळवेंनी हे मत मांडत असताना सुभाष गुळवे म्हणाले की त्यांनी आडकाठी आणली म्हणून ॲग्रोला कारखाना मिळाला नाही, बारामती ॲग्रोला. पण मला म्हणायचंय, जर तुमच्या कायदेशीर सर्व प्रोसिजर पूर्ण झालेल्या होत्या तर कारखाना ताब्यात घेत असताना कारखाना कोर्टाच्या आदेशानुसार पोलिसाच्या बंदोबस्तात सुद्धा ताब्यात घेता आला असता, परंतु सुभाष गुळवे यांच्याकडून कायद्याची प्रोसिजर पूर्णच झालेली नव्हती. ते सुभाष गुळवे यांचं अपयश होतं म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्या कारखान्याचा ताबा मिळाला नाही. आणि तो Aadinath Karkhana हा आदरणीय गोविंद बापू पाटील यांनी 22 वर्ष पायात चप्पल न घालता साखर पडेपर्यंत अशी प्रतिज्ञा करून तो कारखाना उभा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांची असीमता, यांची भावना त्या कारखान्यावरती आहे. कारखाना चालू झाला पाहिजे हे प्रमुख भूमिका आदरणीय नारायणाबा पाटील यांची आहे. तेव्हा सुभाष गुळवे यांचं जे मत आहे ते 100% खोटं आहे, कारण कायद्याच्या प्रोसिजरला ते स्वतः कमी पडलेले आहेत. दुसरी गोष्ट, आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कारखाना चालू करणार अशा पद्धतीची भावना आदरणीय नारायणआबा पाटील यांनी ठेवलेली आहे आणि त्या दृष्टीने ते कामाला लागलेले आहेत. तेव्हा सुभाष गुळवे यांच्या मताला काहीही किंमत नाही, ते बिनबुडाचा आरोप आहे असं मी मानतो.
भाऊ, आता आपण एका संघटनेमध्ये काम करताय आणि एका गटाशी एकनिष्ठपणे आतापर्यंत राहिलेला आहात. कुठंतरी कार्यकर्त्याची भावना असते की आपण ज्याच्या नेतृत्वाखाली काम करतो, ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करतो त्या नेत्याला सुद्धा वरिष्ठ पातळीवर कुठंतरी गेलं पाहिजे किंवा आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, वरिष्ठ पातळीवर गेला तर न्याय मिळेल. तशा प्रकारेच आपल्याही कार्यकर्त्याची काही भावना आहे की जिल्हा परिषद असेल किंवा इतर काही उच्च पदावर आपण जावं अशी कार्यकर्त्यांची सुद्धा मनातली भावना आहे. काय सांगाल?
निश्चित निश्चित. ज्यावेळेस मार्केट कमिटीला माझा फॉर्म होता आणि मार्केट कमिटी बिनविरोध झाली त्यावेळेस माझा फॉर्म ठेवण्याचं चाललेलं होतं, परंतु ऐन टायमिंगला मला आदरणीय आबांनी सूचना दिली की आपल्याला फॉर्म काढावा लागतो. त्यावेळेस मी फॉर्म काढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस आबांनी सांगितलं की राजाभाऊ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला 100% आम्ही तुम्हाला उभा करणार, अशा पद्धतीचा त्यावेळेस आबांनी मला शब्द दिलेला आहे आणि तो शब्द आजही कायम आहे. काल आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागल्याच्या नंतर मला आमदार कार्यालयाकडूनच फॉर्म भरा अशी सूचना आली. मी फॉर्म भरला, मात्र मी फॉर्म ठेवणार नाही, फॉर्म काढणार आहे अशा भूमिकेत होतो. पण ज्यावेळेस उमेदवाराची घोषणा करायची त्यावेळेस आबांची आणि माझी चर्चा झाली की आबा, आता हे आदिनाथचा फॉर्म जर राहिला तर मी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मला उभा राहायचंय. तर आबा म्हणाले की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुम्हीच उमेदवार आहेत, तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाही, त्यामुळे काळजी करायची काय कारण नाही. त्याच्यामुळे मी करमाळा तालुक्याच्या राजकारणातले माझे गॉडफादर आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांना मानतो. त्याच्यामुळे उद्याची येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्यामध्ये माझी उमेदवारी कायम राहणार आहे आणि मी ती लढवणार आहे आणि आबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहणार आहे आणि आबांवर माझा तेवढा विश्वास आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषद सुद्धा निश्चित मला मिळेल
कार्यकर्त्यांच्या मागणीला यश येईल.
आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या पण मागणीला यश येईल. आणि विशेष म्हणजे तालुक्यातल्या अनेक लोकांच्या भावना, आता मी कारखान्याला उमेदवार आहे आदिनाथला, तरी अनेक लोकांनी माझ्याकडे भावना व्यक्त केल्या की अध्यक्ष तुम्ही जिल्हा परिषदलाच पाहिजे, अध्यक्ष तुम्ही जिल्हा परिषदलाच पाहिजे. आणि त्या भावना कार्यकर्त्याच्या असणं ह्या साहजिक आहेत, कारण माझं काम हे लोकांना न्याय देण्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रशासन असेल, याच्यामध्ये लोकांना वेळोवेळी मी न्याय द्यायचं काम करतो. त्यामुळे लोकांच्या भावना त्या रास्त आहेत आणि त्या भावना त्यांच्या असणं हे निश्चित साहजिक आहे. आणि मी जिल्हा परिषद पंचायत समितीचा निश्चित उमेदवार आहे, यात काही ते मात्र शंका नाही.